निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
आम्ही एकत्र काम करतोय जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातली दहशत मोडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि त्यामुळे साहजिकपणे त्यांची अशी अपेक्षा होती की ज्यावेळेस फेट्या बांधायची त्यावेळेस मी असलो पाहिजे. एक चांगली भावना त्यामध्ये आहे आणि म्हणूनच आज आम्ही फेटा बांधून सत्कार केला आणि विजय साजरा केलेला आहे.
महाविकास आघाडीतला जिल्ह्यात चांगली परिस्थिती आहे. आता विधान विधान सभेची कशी स्थिती आहे?
विधानसभेमध्ये सुद्धा आमचा विजय चांगलाच राहणार आहे. आम्ही एकत्र पद्धतीनं लढू. आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये जी दहशत चाललेली आहे सत्ते आणि पैशाच्या माध्यमातून, ती आम्हाला मोडून काढायची आहे.
जागा वाटपाच्या बाबत कशा पद्धतीने महाविकास आघाडी आता पुढे जाईल विधानसभा?
महाविकास आघाडी आज अजून आम्ही प्राथमिक चर्चा सुद्धा आमची काही झालेली नाही. आम्ही परवा परि पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेनंतर आज अद्याप एकत्र आलेलो नाही, परंतु आता विधानसभेचं अधिवेशन आहे. अधिवेशनाच्या अगोदर एखाद्या दिवस बसू, अधिवेशनाच्या कालखंडात आम्ही बैठक करू आणि अधिवेशनानंतर ही सगळी चर्चा सुरू होईल.
दुधाचे भाव सुद्धा पडलेले आहेत, या संदर्भात अधिवेशनात आता काय कशा पद्धतीनं विरोधक?
खरं जे आमचं शेतकऱ्याला नडवण्याचं काम या सरकारकडून होत असताना दिसत आहे. आम्ही पाहिलं कांदा उत्पादक शेतकऱ्याचे हाल, सोयाबीनचे हाल, कापसाचे हाल, दुधाचे हाल आणि याच्यामध्ये त्यांना शेतकरी हा भारतीय जनता पक्षाला कायम दुय्यम वाटत आलेला आहे. आपण शेतकऱ्याचे किती हाल केले तरी तो काही करू शकत नाही ही भावना त्यांची चालली. त्यांची आंदोलनं शेतकऱ्याची मोडण्याची पद्धत जरी पाहिली तरी आपल्याला लक्षात येते की त्यांचे शेतकऱ्याबद्दल भावना काय आहेत. यावेळी आता दुधाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. खूप मोठा रोजगार दुधाचा हा राज्यामध्ये आहे. दुधावर खूप मोठा रोजगार आहे, खूप मोठी अर्थव्यवस्था आहे आणि जनतेची गरज आहे. अशा वेळेस वेळोवेळी ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस सरकार पाठीशी उभं राहत असतं आणि मदत करत असतं. त्या दूध उत्पादकाला मदत करावं लागते, ती करत असतं. कारण दुधाचा धंदा करणं ही काही सोपी गोष्ट नाही, खूप कष्टाची गोष्ट आहे. एक एक लिटर दूध निर्माण करणं हे खूप कष्टाचं असतं. त्याला ते परवडलं पाहिजे याच्या दृष्टीनं काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे. सर दूध ही गरज सुद्धा आहे, परंतु या सरकारमध्ये शेतकऱ्याबद्दल, दूध उत्पादकाबद्दल जी काही भावना आहे ती कुठंतरी जिव्हाळ्याची असली पाहिजे, ती नाही, हे सिद्ध होत असते. आमची अपेक्षा आहे त्यांनी निर्णय घ्यावे, दूध उत्पादकांना चांगला मदत करावी.
शेवटचा प्रश्न, लोकसभा निकालानंतर आता निलेश लंके तुमच्या भेटीला आले, काय आनंद आहे?
निलेश लंके खासदार झाले, हा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचा विजय आहे. म्हणजे सामान्य कुटुंबातला एखादा तरुण कर्तृत्ववान निघतो तर त्यालाही यश मिळू शकतं हे सिद्ध करणारी अशी अत्यंत लोकशाहीतली महत्त्वाची घटना ही घडलेली आहे. धनदांडग्यांविरुद्ध प्रचंड सत्तेचा गर्व असणाऱ्या लोकांविरुद्धची लढाई होती, ती अत्यंत यशस्वी रीतीनं ते लढलेले आहेत. काही कारणानं माझी भेट होऊ शकली नव्हती, ती आज झालेली आहे. त्यांचं स्वागत केलं आम्ही, सत्कार केला.